नमस्कार मित्रांनो, माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्हा हा जंगलव्याप्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर हे बघा, आपलं गडचिरोली जिल्ह्यातील छोटंसं गाव आहे नरोटीमाल. ह्या गावातील जंगल परिसर, गावाला लागूनच जंगल आहे. तर हे बघा मित्रांनो, रोडच्या बाजूला जंगल, इकडे वाघाची पण भीती, वाघ हत्ती. तर काल परवास आपल्या गावाजवळ वाघानं एका महिलेला खात्मा केलं. तर मित्रांनो, इकडं पूर्ण वाघाची भीती आहे. तर हे बघा मित्रांनो, आपलं बसस्टॉप. तर मित्रांनो, आपल्या गावाकडली नवीन नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळते. हे बघा मित्रांनो, इकडं नळ आहे पाण्यासाठी, गोड पाण्यासाठी आपल्या गावातील महिला येतात. तर इकडं भीतीचे वातावरण आहे. हे आपलं गावचं आकर, गाय गुरे इथं आणतात चारण्यासाठी, इथून मग जंगलामध्ये नेतात. गाई चारण्यासाठी पण भीती, आपल्याकडं हत्ती आणि वाघाची भीती आहे. तर बघा मित्रांनो, इकडे हे येडे बनवले आहेत आपल्या गावामध्ये जंगलामध्ये, काड्या आणि तणीस ठेवण्यासाठी इकडे आम्ही पण बनवलो ना मित्रांनो. समोर जाऊया, चला तर मित्रांनो. तर गावाकडील नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा मित्रांनो, इथं झोपडी पण बनवलेली आहे. हा दुसऱ्याचा येडा आहे. तर याच्या समोर आमचा पण येडा बनवलेला आहे तणीस काड्या वगैरे ठेवण्यासाठी. तर हे बघा मित्रांनो, इथून आपलं हा तणीस काड्या ठेवण्यासाठी इथं येडा बनवलेला आहे. चला मित्रांनो, आता गावाच्या बाजूकडे जाऊया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या गावाकडे जाण्याचा रस्ता. हे आमची बंडी इथं ठेवली आहे तणीस वगैरे काड्या वगैरे आणण्यासाठी. हे इकडे शेत आहेत गावाला लागून. हे बघा मित्रांनो, इथं काही जणांनी विटा बनवलेले आहे. चला मित्रांनो, समोर जाऊया, आपल्या गावाकडे जाऊया आता. तर बघा मित्रांनो, हे आपलं गावाकडील मंदिर. हे बघा मित्रांनो, आपल्या गावाकडील सुंदर वातावरण. तर हे आपलं गावचं मंदिर समोर दिसून राहिलं आहे. हे आमचं घर आहे शेत, आणि त्याला लागूनच आमच्या काकाचं पण घर आहे, तो स्लॅबचा घर, आणि कविलेचं घर आमचं आहे. तर हे बघा मित्रांनो, हे माझ्या लहान काका आणि मजव्या काकाचं घर आहे. हे काकाचं मुलगा इकडे भांडे घासून राहिले. काल कार्यक्रम होता नाव ठेवणीचा त्या काकाच्या नातवाचा. तर हे बघा मित्रांनो, हे आपलं गावाकडील सुंदर वातावरण. चला तर मित्रांनो, मी हा ब्लॉग इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.